आपण आज कोथिंबीरीच्या वड्या कशा तयार करायच्या त्या पाहू. एक जुडी कोथिंबीर कापून आणि धुवून घेतलेली आहे. लाल मिरची मी लसूण घालून जाडसर केलेली आहे. हळद घेतलेली आहे, ओवा, तीळ, मीठ, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. मिरची टाकून घेऊया. मी 3 चमचे घेतले, तुमच्या तुम्ही आवडीनुसार घ्यायचे. 1 चमचा हळद घेतली, थोडासा ओवा घेतला आहे आणि तो असा हे करून टाकायचा असं. मी आवरी घेतलेली आहे. बेसन पीठ लागन तसं घ्यायचं आपण तसं. ज्वारीचं पीठ मी तांदळाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे. मीठ 1 चमचा टाकायचं. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पाणी लागन तसंच टाकायचं. बेसन पीठ पाहिजे ना अजून टाकायचं. मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पीठ असं करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. आपलं पीठ मळून झालेलं आहे. कढईमध्ये पाणी ठेवलं आहे, त्याला उकळी आलेली आहे. आपण त्याच्यावर चाळणी ठेवूया. चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे. असे गोल रोल करायचे आणि ठेवून द्यायचे त्या चाळणीमध्ये. त्याच्यात 20 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया. मिनटं झालेले तर आपण वड्या पाहूया. आपण त्या थंड करायला ठेवूया. उकडलेले वड्या आपण थंड करून घेतलेले आहेत, याला कापून घेऊया. असे छोटे छोटे बारीक काप करायचे, जाड नाही करायचे. पटकन भाजून निघतात आणि छान लागतात चवीला. आपण वड्या कापून घेतलेल्या आता याला आपण तव्यावर भाजून घेऊ. तवा गरम झाला आहे, याच्यावर आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, जास्त नाही टाकायचं. ह्या अशा वड्या ठेवायच्या. मिडियम गॅसवर आपण काय करायचे, ह्या भाजून घ्यायच्या. तुम्हाला जर ह्या तळून खायच्या असेल तर तळू पण शकता. आपण दुसऱ्या बाजूने काय करू, पलटून घेऊया असं सगळ्या वड्या. वड्या आपल्या तयार आहेत, चविष्ट आणि खूप छान पौष्टिक येतात. तयार आहेत आपल्या कोथिंबीरच्या वड्या. तुम्ही नक्की करून पहा. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.